असलेल्या या विराट सभेसाठी उपस्थित देशाच्या व राज्याच्या राजकारणातील एक अष्टपैलू व्यक्तिमत्व, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे लोकनेते, आमचं दैवत आदरणीय सन्माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब, तसेच ज्यांनी नुकतंच असं मनोगत व्यक्त केले आमचे प्रवीणजी साले सर, तसेच आमचे मार्गदर्शक उद्योजक महात्राजी करोळ गुरुजी, आमचे मार्गदर्शक लक्ष लक्ष्मणरावजी ठक्करवाड सर, तसेच उमाकांतरावजी गोपछडे सर, तसे आमचे तालुका अध्यक्ष चंद्रशेखरजी पाटील सावळीकर, बाबारावजी पाटील रोकडे साहेब, नागनाथजी पाटील सावळीकर, संतोषजी कुलकर्णी, सुनीलजी बेजगमवार, आरपीआयचे अध्यक्ष भुरे साहेब, यादवरावजी तुडमे साहेब, भिंगे पाटील साहेब, नागनाथजी तुंबोड, अजयबाबाजी पाटील, श्रावण पाटील भिलवंडे, सतीश अण्णा गौड, गणेश पाटील शिंपाळकर, तसे आमचे कुंजणवार साहेब, दीपक भाऊ रामपूरकर, तिरुपती पाटील साहेब, राजू पाटील राजू पोतणकर सर, तसेच उपस्थित मैथिलीताई कुलकर्णी, तसेच संगरोड मॅडम, तुडमे मॅडम, राजू उत्तरवार सावकार, शंकरराव काळे, शांतोषरावजी पाटील, यशवंतजी जयवंतजी गायकवाड, हावगीरावजी गोपचड सर, संजयजी भोसले, उपस्थित सर्व पत्रकार बांधव, राजूजी गादगे, सायनाथ पाटील रुद्रुरकर, मुन्नाभाऊ पोवाडे, दिलीपजी महाजन, नागनाथ पाटील मासनूरकर, बाबुरावजी वाघमारे, मारुती राहेरे, तसेच आमचे पवार साहेब, साईनाथजी शिरोळे, इंद्रजी तुडमे. बरीच मोठी यादी आहे, मी फार वेळ न घेता आपल्याला माफ करा कृपया.
आपल्याला आपले लाडके महाराष्ट्राचे नेते, आपली आपल्या भागाचे माजी मुख्यमंत्री चव्हाण साहेबांना ऐकायचं आहे. आपल्या सगळ्यांना शपथ आहे, कुणी जागेवर उठू नका. लाडक्या बहिणींना विनंती करतो की आपण जागेवर उठू नका प्लीज. आता शे शेवटचं भाषण आहे, याच्यानंतर अशोकरावजी चव्हाण साहेब आपल्याला बोलणार आहेत. तुम्हाला आमची माझी शपथ आहे, खाली बसा प्लीज.
सर्व माता भगिनींना विनंती आहे, जे कोणी गावात अफवा पसरवला की नाही संजय गांधीचे पैसे बंद होणार आहेत. दहा वर्षापासून भाजपची सरकार आहे, पैसे बंद झालेत काय?
नाही येईना झाल्या तू.
आ ते यायचं आता साहेब बोलतात ना, साहेब आहेत की आता अखेर यांच्या नंतर साहेबांचंच भाषण आहे, साहेब सांगतात.
नाही, लाडक्या बहिणीचे येवलेत, इकडे येवले, इकडे घेवलेत.
हा हा सांगायला होतं, साहेब बोलतात आता, थांबा पाच मिनिट ऐका जरा, मी येऊ तिकडे, आपण दोघं बोलू.
बोला जय श्रीराम,
जय श्रीराम,
भारत माता की.
जय.
प्रथम मी राष्ट्रीय पत्रकार दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो, सर्व पत्रकार बांधवांना. मी फार वेळ घेणार नाही साहेब, मी अगदी दोन मिनिटात या भागातील आपण जे विकास काम आपच्या आपल्या माध्यमातून जे झाले त्याबद्दल मी थोडक्यात हे मनोगत या ठिकाणी व्यक्त करणार आहे. साहेब, आपण मुख्यमंत्री असताना वडिलांनी जी मागणी केली होती, ज्याबद्दल उल्लेख केला, हे सर्वात मोठं कार्य आपल्या बिलोलीसाठी झालंय साहेब. ते म्हणजे उपजिल्हा अधिकारी कार्यालय, उप विभागीय कार्यालय, ते आपल्यासाठी अतिशय महत्वाचं. त्यासाठी वडिलांनी आत्मदहनाचा इशारा दिला होता आणि आपण त्याला त्या मागणीला आपण पूर्तता करून आज ते उपविभागीय कार्यालय आपल्यासाठी या ठिकाणी मंजूर आहे. आणि त्यामुळे देगलूर येथे बिलोलीच्या जनते जाण्याची काहीही गरज नाही आहे. दुसरं म्हणजे साहेब, काल परवा अधिवेशनामध्ये एम I D C मंजूर व्हावी म्हणून मागणी केली होती. साहेब, आपल्या आशीर्वादानं आज त्या आपल्या बिलोली येथे एम I D C देखील साहेब मंजूर झालेली आहे. आणि सर्वात महत्वाची गोष्ट साहेब, हा मतदारसंघ राखीव असल्यामुळे या ठिकाणी मागासवर्गीयांच्या हॉस्टेलची देखील गरज होती साहेब. आणि आपल्या आशीर्वादानं साहेब या ठिकाणी तेरा कोटीचं हॉस्टेल सुद्धा मंजूर झालेलं आहे आणि ते काम आता पूर्णत्वास गेलेलं आहे. सावळी रोडला ते हॉस्टेल आहे साहेब विद्यार्थ्यांचं, ते देखील म्हणजे महत्वाची कामं. बिलोली ते कोंडलवाडी जोडणारा रस्ता, मायबापो माझ्या भगिनींनो, तुम्हाला मी दोन मिनिटं मी मागतो, माझे फार वेळ मागणार नाही, आपल्याला माननीय अशोकरावजी चव्हाण साहेबांना ऐकायचं आहे. परंतु ते जे मी काय सांगतोय ते आपल्यासाठी सर्वात महत्वाचं आहे. जे आपल्या भागासाठी जे काम केलेलं आहे तुमच्या ते माहितीमध्ये येणं अतिशय गरजेचं आहे की आपण निवडून दिलेले उमेदवार का रिकामी फिरतात का कामं करतात, याकरिता मला हे सांगायचं आहे. आपण केलेली कामं मी सांगतोय, जे माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब आणि या महायुती सरकारने आपल्याला दिलेली कामं कोणती आहेत बिलोलीकरिता ते मी सांगतोय. जरा नम्रपणे माझी विनंती आहे की आपण एकदा दोन मिनिटं फक्त लक्ष देऊन ऐका. मला माहिती आहे घरी जाण्याची घाई आहे, पण लोकशाहीचा उत्सव आपण साजरा करतोय म्हणून आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. दोन मिनिटं फक्त ऐकून घ्यावं, मी लगेच माझं भाषण आटपून साहेबांना मी बोलण्याची विनंती या ठिकाणी करतो. महत्वाचं म्हणजे या महत्वाच्या मागण्या आज साहेब आपल्या बिलोली भागासाठी निश्चितपणे झालेल्या आहेत. साहेब, मी पीडब्ल्यूडी अधिकाऱ्यांची बैठक बैठक घेतली होती मागच्या काही काळामध्ये, सहा महिन्याखाली. त्यांनी सांगितलं साहेब, माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब पीडब्ल्यूडी मिनिस्टर असताना आपल्या बिलोली भागातील ऐंशी ते नव्वद टक्के साहेब आज रस्ते पूर्ण झालेले साहेब, ऐंशी ते नव्वद टक्के. मी जास्त सांगणार होतो साहेब, परंतु काही शिल्लक असेल म्हणून साहेब ऐंशी ते नव्वद टक्के माझ्या माहितीमध्ये बऱ्याच गाव साहेब, कोल्हे बोरगाव असे ज्वलंत विषय होते, बऱ्याच गावचे ब्रिजेसचे विषय प्रलंबित होते साहेब, तुमच्यामुळे साहेब ते पूर्ण झाले. मला अभिमानाने या ठिकाणी सांगावं वाटतं. माझी विनंती आहे की माननीय अशोकरावजी चव्हाण साहेबांचं आपल्या देगलूर बिलोलीवरती खूप प्रेम आहे.
आणि त्या प्रेमाखातर एवढ्या धावपळीत सुद्धा आपल्याला वेळ दिला. आज दिवसभर त्यांचे दौरे चालू आहेत. माता माऊलींना माझी विनंती आहे, आपण ऐकून घ्या, आपल्यासाठी साहेबांची धडपड चालू आहे. या भागाला न्याय मिळावा, या भागामध्ये विकास काम यावं. देगलूरची सभा करून तिकडून चार सभा करून पुन्हा बिलोलीमध्ये आलेले आहेत फक्त आपल्याकरता. त्यांच्याकरता आपण दोन मिनिटं देऊ शकत नाही का एक्स्ट्रा? माझी विनंती आहे. त्यामुळे विनंती की कोणी उठण्याची घाई करू नका. विकास काम करणारे, आपल्या भागाचा विकास करणारे विकास पुरुष आपल्या जवळ आलेले असताना आपण त्यांचा मान सन्मान राखला पाहिजे. आपण राखताय, आणखी त्यांना साथ दिली पाहिजे, आपण त्यांना पाठबळ दिले पाहिजे. माझी अशी विनंती आपल्या सर्व तमाम बिलोली वासियांना या ठिकाणी आहे. आज तुम्ही पाहताय, लाडकी बहीण योजना असेल, किसान सन्मान योजना असेल, मा-, माऊली तुम्हाला सांगतो, वयोश्री योजना तुमच्याकरता आहे. वयोश्री योजना, लाडकी बहीण नसेल तर तुमच्यासाठी वयोश्री योजना आहे, काही काळजी करू नका. हे सरकार, आपले नेते, अहो बलाढ्य नेते आपल्या नांदेड जिल्ह्याला, आपले बलाढ्य नेते जे देशाचं नेतृत्व करतायत, माता माऊलींनो फार मोठी ताकद आहे बरं का, कमी समजू नका, फार मोठी ताकद आहे. मंत्री आहेत साहेब आपले उद्याचे मंत्री, त्यामुळे आपल्या भागामध्ये सर्वात जास्तीचा विकास आणण्याची ताकद साहेबांमध्ये आहे.